आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, 100% आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
पारंपरिक वेशभूषेतून घडलेले आपल्या संस्कृतीचे दर्शन, उखाणासह विविध स्पर्धेत अव्वल येण्यासाठी लागलेली चढाओढ आणि झिम्मा फुगडीने धरलेले रिंगण अशा अमाप उत्साहात श्री काळा मारुती महिला भक्त मंडळाच्या वतीने नागपंचमी श्रावण मासानिमित्त विविध स्पर्धा पार पडल्या. श्री काळा मारुती आरती भक्त मंडळाचे संस्थापक माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री काळा मारुती महिला भक्त मंडळाच्या वतीने येथील मराठा मंडळ सांस्कृतिक भवन येथे उंच माझा झोका ग पारंपरिक मंगळागौरी सांस्कृतिक कार्यक्रम व स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये पारंपरिक वेशभूषा, उखाणे, मंगळागौरीची पंचमीचे खेळ, लिंबू चमचा खेळ व घोडा खेळ, काटवटकणा व फुगडीचे प्रकार अशा विविध खेळ स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल आवाडे व माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. या स्पर्धेत शहर व परिसरातील महिलांसह मोठ्या संख्येने विविध ग्रुप सहभागी झाले होते. दुपारी 2 ते सायंकाळी 6 या वेळेत मराठा मंडळ सांस्कृतिक भवनमधील वातावरण महिलांच्या अमाप उत्साहात न्हावून गेले होते. उखाणा घेण्यासह स्पर्धेत अव्वल स्थान पटकवण्यासाठी महिलांमध्ये चांगलीच चढाओढ लागली होती. यामध्ये उखाणा स्पर्धेत मेघा हजारे, दीपाली लोके व शुभांगी माने यांनी, पारंपरिक वेशभूषा स्पर्धेत सुमन गुरुनानक, शुभांगी मुळे व स्नेहल सातपुते यांनी, मंगळागौर स्पर्धेत सोनचाफा ग्रुप, सखी ग्रुप व कल्पवृक्ष ग्रुप यांनी, उंच माझा झोका डबलमध्ये संध्या लायकर, काजल तोडकर, पूनम मिरगे, आशा मनोळे, शुभांगी लायकर, सारिका लायकर यांनी, उंच माझा झोका ग सिंगलमध्ये शोभा माने, स्वाती भांबुरे, आरती शिंदे व संजीवनी दिवटणकर यांनी, लिंबू चमच्यामध्ये सोनचाफा ग्रुप, पूनम कांबळे ग्रुप व रुपाली कोपार्डे ग्रुप यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून अपर्णा कुलकर्णी, सानिका लाड, ॲडव्होकेट जिया शेख, सुवर्णा तिवारी, पूर्वा खोंद्रे यांनी काम पाहिले. स्पर्धेनंतर विजेत्यांना माजी नगराध्यक्षा सौ किशोरी आवाडे, सानिका आवाडे, भाजपा महिला आघाडी जिल्हाध्यक्ष पुष्पा पाटील, अंजली बावणे यांच्या हस्ते बक्षिसांचे वितरण करण्यात आले.
या प्रसंगी मंडळाच्या अध्यक्षा वैशाली गजगेश्वर, कार्याध्यक्षा शीतल रेडेकर, उपाध्यक्षा मीनाक्षी खोत, सेक्रेटरी सविता माने, रसिका गायकवाड, पूनम मिरगे, शारदा गजगेश्वर, छाया गोंधळी, संध्या लायकर, काजल तोडकर, सपना भिसे, सीमा कमते, नजमा शेख, अर्चना कुर्चे, अश्विनी कुबडगे, रमा फाटक, कावेरी सुभेदार तसेच संजय सातपुते, महादेव चौगुले महाराज, सुभाष तोडकर, श्रीकांत टेके आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.